नमस्कार मित्रांनो, मी बैलप्रेमी Kishor devakate. Video करायचा विषय असा आहे की आज जाता जाता वैभवदाची बैल इथं गाठ पडली, तर छोटी मुलाखत घ्यायची म्हटलं तर वैभव, आपलं नाव सांग.
वैभव साळुंखे भोसे.
राहणार?
भोसे.
मग हे तुम्हाला बैलांचा नाद कधीपासून लागला?
लहान असल्यापासून लागला.
म्हणजे तुमच्या विषयी का वडिलांची बैल?
आमच्या वडिलापासून लागला.
वडिलांची बैल.
बैल.
मग तुम्ही कधी घेतली स्वतः?
मी घेऊन बघा 16 वर्ष असताना घेतली बैल.
16 वर्ष असताना घेतली, म्हणजे आता जवळजवळ 20 वर्ष, 20 वर्ष झाले. म्हणजे 14-15 वर्ष झाले.
एक 14-15 वर्ष झाले.
म्हणजे बैलाचा अनुभव आहे. मग हे बैल किती वर्ष झाला घेऊन?
शिव बैल घेऊन 6 वर्ष झाली.
6 वर्ष. आणि तू पलीकडला?
पलीकडला आमचा तो घरचाच आहे, बारकाच्या पण आहे.
तुझं घरचाच आहे. मग खास आवतासाठी घेतलाय.
आवडसाठी.
मग आता चिचणी यात्रा तर आहेच.
हाय हाय.
मग यात्रेला जाताय नाही?
यात्रा जातोय, 10 वर्ष झालं.
10 वर्ष जात आहे. मग यात्रेचा अनुभव काय?
यात्रा जायची मजाच वेगळी असते.
मजा वेगळी. मग हल्ली लोक म्हणतात की काय बैलाला जाताय, चार चाकी जाय जाऊन येते.
बैलगाडीची मजाच वेगळी आहे.
म्हणजे असं काय वाटतं की बैलगाडीने गेले यात्रा करायला?
तो आनंद जाणारच माहिती.
बैलगाडीतनं.
हा.
मग तुम्ही असं बैलप्रेमीला काय सांगता? म्हणजे असं जी फोर व्हीलर मध्ये जाते त्यांना तुम्ही काय सांगणार की बाबा बैलगाडीने गेल्यावर कसं वाटतंय आणि चार चाकीने गेल्यावर कसं वाटतंय?
कलियुग बदललेला आहे हो.
होय. मग बैलगाडीचा आनंद एक नंबर.
बैलगाडीसारखा आनंद नाही.
आनंद नाही. मग तुम्ही किती तारखेला जाता बैल घेऊन?
आता 16 तारखेला निवत.
16 तारखेला.
आम्ही जाणार इथून 13 तारखेला संध्याकाळी.
13 तारखेला. मग या बैलाचं नाव काय?
छब्या.
छब्या. ती घेऊन किती वर्ष झालं?
ते जून 7 वर्ष झालं.
7 वर्ष. ती कोणाकडे घेतला होता?
संजय लोखंडे.
सोनी.
सोनी.
म्हणजे संजय लोखंडेकडे घेतला होता. मग आता येऊ किती वर्ष आहे चिचणी यात्रा?
शिव बैल आम्ही लई डाऊन येणार नाही.
हा?
त्याचं लई हाल करून देत नाही आम्ही.
लय हाल करत नाही. मग आता ऐकत नाही.
ऐकत नाही गाडीत. हा.
मग याला कधी मैदान मैदान?
मैदान 2-4 केले ती.
2-4 केले. कुठं नंबर?
गावात 2 वेळा नंबर केलाय, नरवाडा नंबर केलाय.
नरवाडला कोणाच्या बैलावर होता?
कुठच्या सरकारच्या.
कुठची सरकार. तर गाडी कोणी आणली?
सोनू बसे.
सुंदर भोसले. तर मित्रांनो, हो, ह्यो बैल आवताच आहे तरी सुद्धा गाडीत पळून नंबर करतोय, म्हणजे बैल खास मग आता राऊंड क्षेत्र तर भरपूर म्हणजे जोरजोरात चालू आहे.
होय होय.
मग या राऊंड क्षेत्रात तुमचा आवडता बैल कुठला?
हरण्या.
हे हरण्या.
हरण्या.
आणि त्यानंतर दुसरा?
हेलिकॉप्टर पाहिजे.
हेलिकॉप्टर. मग अनेक नामवंत बैल आहेत, म्हणा सायलेंट वशा आहे.
सगळी बैल चांगली आहेत.
राऊंड क्षेत्रात सगळा मी कुठल्याच बैलाला नाव ठेवता येणार नाही, कारण आजकाल एकापेक्षा एक बैल वर तर तयार व्हायला आहे.
राऊंडात सगळी बैल चांगली नाव ठेवत का आम्हाला. होय होय.
मग हरण्याला बी जोड नाही, हेलिकॉप्टर बैलाला बी जोड नाही.
कोण कोणाला कमी नाही.
सांगोल राजे बी आज मला वाटते कमी वयात बैलानं नाव केलं. सांगोल राजे असेल, भिलवडीचा ब्रेकफेल पाहिजे असेल, त्याचबरोबर सायलेंट वशा असेल, बाशिंग बोऱ्या होऊन गेला.
होय होय.
म्हणजे बाशिंग बोऱ्यात तर दुसऱ्यात असताना जनरल मध्ये पडला. म्हणजे असे अनेक नामवंत बैल या राऊंड क्षेत्रामध्ये तयार आहेत. मग तुम्हाला काय म्हणायचं, मी चालू गाडी बैल हे नाद करावीत का नाही करावी?
नाद सर्वसामान्य माणसाचं नाव बघा.
म्हणजे गरिबांचं नाव
नाव गरीबाचं नाद राहिला नाही.
राहिला नाही. मग तुम्ही आता हे बैल सांभाळत आहे, ह्या बैलाला खर्च किती होतो?
खर्च एका बैलाला 100 रुपये होते बा.
100 रुपये. म्हणजे महिन्याला एक 3000 रुपये जाते.
3000 रुपये.
मग आता यात्रेला एवढं तुम्ही यात्रेला बैल घेऊन जाताय तर जाऊन येऊस तर बैलांना किती खर्च होतो?
अरे तेवढ्या हिशोब आम्ही घात नाही हो.
तरी बी अंदाजे. म्हणजे विषय काय आहे, आजकालचे लोक आम्हाला जाता जाता विचारतात की बाबा कशाला एवढे पैसे खर्च करताय, चार चाकीन जावा जाऊन या. मग त्या लोकांना सांगायचं म्हणजे एकदा खर्च किती होते?
त्या लोकांना माहिती बैलाचा बैल त्या देवालाच बैलाचं हे आहे.
म्हणजे देवा बैलगाडीचा
हा,
मान आहे मान.
ना ते देव मान आहे.
आता सगळी माणसं विकत बैल घेऊन जातात का नाही?
होय, करगणी म्हणा.
त्यांनी कशाला जातात? एवढे लांबचे बैल येतात,
होय, लांबचे इथे.
त्याला मान आहे हो.
त्यांच्याकडे का फोर व्हीलर नाहीत काय?
होय
ते नादासाठी तर येतात
चाल
होय, मग तेच
त्या.
परंपरा चालत आली ती.
चालत आलेले.
हा.
मग तेच विषय काय आहे, लोकांनी काय वाटते की अरे बैल घेऊन जाते, तर विषय त्यांना सांगायचं कसा आहे बघा की माझ्या अंदाजे तर एका बैलाला म्हणजे चिचणी यात्रा करायच्या अगोदर जर धरला तर कमीत कमी 20,000 रुपये खर्च करायला लागतो. म्हणजे त्याची पत्रे, मेहनत, त्याला
खर्च करा.
होय, खर्च आहे, खर्च आहे.
भरड आणि देवाला जाऊन येऊस तर खिशात कमीत कमी 20,000 रुपये म्हणजे वाटत खोळामा झाला.
होय होय.
म्हणजे सांगायचा विषय एवढाच आहे की चार जागी भाड्याने घेऊन जाण्यापेक्षा 1000-2000 देण्यापेक्षा बैल चिचणीला जाऊन येऊस तर कमीत कमी 30-40,000 रुपये जाते.
ती
म्हणजे हा नाद वेगळाच आहे. मग हे नाद तुम्ही आता चिचणीला किती वर जात आहे?
चिचणीला 10-12 वर्ष जाते.
10-12 वर जात आहे. मग बैलच घेऊन जात आहे.
बैल वाढण्यास.
मग तुमची बैल
आमचा बी बैल आहे की हो. त्याचा एक माझा एक
आमचा आणि यांचं पैरच असते हो.
दोन्ही बैल घेऊन जात आहे. म्हणजे दोघांचा एक एक बैल असतो.
बैल आहे.
तुम्ही किती वेळ झाला जात आहे?
मी आता 5 वर्ष झालो.
5 वर झाले. मित्रांनो बघू शकताय चिचणी ही देवस्थान आणि ही दोघं जी आहेत ती एकदम कट्टर दोस्ती आहे. ते अंटू पाटील आहेत आणि हे वैभव साळुंखे आहेत. हे दोघं जण जाईल तर संघच असतात. मग यात्रेला बी दोघं संघच असतात. तर मित्रांनो बैलगाडी तुम्ही आज चिचणीला 10 वर जाताय, मग बैलांनी मेहनत कशी घेताय
होय. मेहनत म्हणजे आमचा धंदाच आहे हो ह्यो.
रोजचा?
रोजच शेती कामाचे बैल घट होत
तुमच्या नियोजनाप्रमाणे म्हणजे बैलांनी किती मेहनत घ्यावी असं तुम्ही बैल प्रेमी सांगता?
कमीत कमी 1-2 तास तर बैल नांगराला झोपला पाहिजे बा.
2 तास. 2 तास झोपले की म्हणजे किती दिवस झोपायला लागेल बैल चिचणीला जायच्या अगोदर
चिचणीला जायच्या अगोदर एक महिनाभर झोपायला पाहिजे.
बैलांनी कंटिन्यू? म्हणजे मग फिरवाफिरवी करायची का नुसतं आवतं केलं तर फिरवाफिरवा केला.
आवताचं काम चांगलं फिरवण्यापेक्षा. हा,
मग तुमच्या अंदाज तुम्ही नुसतं आवतच करताय, फिरवाफिरवी म्हणजे नाही, कमीच.
आम्ही नुसतं आवतो करतो नाही.
मग एकदाच.
डायरेक्ट जाताना सगळा एकदा होत.
मग किती तास लागते तुम्हाला इथनं जायला?
आम्हाला 6-7 तास लागतात.
6 तासात लागते. इथनं किती किलोमीटर होते?
70 किलोमीटर होते.
70 किलोमीटर. मग 70 किलोमीटर 6-7 तासात बैल जाते.
जातात.
विसावा आधीमध्ये कुठं?
विसावा जाताना मंगसुळी घेतोय आम्ही, येताना नॉनस्टॉप येतो.
मुंगसोळीत येताना होता. म्हणजे बैल 6 तासात चिचणी पोहोचत.
पोच होते.
म्हणजे तुमच्या ना बैल आता यो घेतला तुम्ही त्यावेळी बैल काय कसा होता दाताला?
हा, जाताला साईदाच होता.
साईदाती होता. मग आता बैल कसा झाला दाताला?
आता जुळलाय.
मित्रांनो यो बैल पूर्णपणे अवतासाठी घेतला होता आणि हौसासाठी पळवला होता.
हा, औषध
हौसासाठी पळवून सगळं बैल म्हणजे असं या नंदीने मालकाला म्हणजे असं दुखवलं नाही, त्या दिवशी नंबरच केला. म्हणजे वैशिष्ट्य या बैला असं आहे की काळ्या रानात जर म्हणजे शाळू जर पडला आणि काळ्या रानात मैदान निघाली तर हुकमी एका बैल नंबर करतोय.
हुकमी अक्का, हुकमी अक्का.
बैल कुठला बी घाला. म्हणजे असा विषय सांगायचा विषय असा आहे की बाबा नो तो बैल अवताचा आहे, बैल धरून नांगरायला आहे आणि बैल नंबर करतोय की नाही, असं म्हणजे लोकांचा विचार असतात. म्हणजे ह्यो बैल तुम्ही 100% 2-3 ठिकाणी नंबर केलाय.
केलाय केलाय.
हा, मग तुमचं काय सांगणार बाबा, बैल अवतात असल्यावर पोहते का राऊंडात?
केला की.
म्हणजे लोकांचं काय म्हणणं आहे, अवतासाठी बैल पळत नाही, त्याला स्पेशल राऊंड तुम हुशार लागतोय,
त्याला बैलच अंगचा लागतोय बा.
होय.
अंगचा कडक लागतोय बैल.
बैल कडक लागतोय.
होय
म्हणजे तुम्ही आता हे बैल घेताना साईदा त्या असताना घेतला होता साईद, आता बैल जुळलाय पूर्ण आता.
होय. जुळलाय जुळलाय.
मग असं तुम्ही लोकांनी काय सांगतो, बैल घेताना कशा पद्धतीने घ्यावा?
बैल पारखून झाला पाहिजे हो.
म्हणजे कसं तुमच्या यानं?
जातीवंत बैल बघून झाला पाहिजे.
चांगला.
हा.
मग बैल पायाला चांगला असावा.
पायाला चांगला, कानाला बारीक, कपाळाला बारीक, पाठीला सफाई पाहिजे.
हा. सप्पई पाहिजे.
चौकाला चांगला पाहिजे.
मग आताच्या पिढीला म्हणजे बैल घ्यायचं जर झालं तर लोक कसे आहेत, आता बैल चांगला दिसतोय पळतोय म्हणून घेतात, म्हणजे वस्तू घेताना बी चांगलीच घ्यावी, टिकली पाहिजे.
टिकली पाहिजे वस्तू. हा.
बरोबर आहे. तर मित्रांनो, हे होते वैभव साळुंखे आपल्या बरोबर आणि आपण जाता जाता थोडी त्यांची मुलाखत घेतलेली आहे. ही मुलाखत जर तुम्हाला आवडली असेल तर अशीच मुलाखत दुसरी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.